शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे सुमारे 21,000 शिवभक्तांना मिष्ठान्न देत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं सोलापुरातील थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं सोमवारी राबवण्यात आलेल्या शिवभोजन उपक्रमामध्ये सुमारे 21,000हून अधिक शिवभक्तांनी तृप्तीची ढेकर दिली. थोरला मंगळवेढा तालमीचे आधारस्तंभ आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे आणि कुशल संघटक संकेत भाऊ पिसे यांच्या शिस्तबद्ध नियोजनाच्या माध्यमातून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या हस्ते शिवपूजन करून तसंच शिवभक्तांना जेवण वाढून शिवभोजन उपक्रमाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. या उपक्रमाचं संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. पोलीस बांधवांची बंदोबस्ताच्या वेळी होणारी जेवणाची गैरसोय लक्षात घेऊन पोलीस बांधवांसाठी स्वतंत्र व्यवस्था मंगळवेढा तालीम संघाकडून करण्यात आली होती. यावेळी संस्थापक अध्यक्ष अमोल बापू शिंदे, रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, काँग्रेसचे भगीरथ भालके, चेतन नरोटे, संकेत पिसे, उदयशंकर पाटील, उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, तुकाराम मस्के, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, विजय पुकाळे, राजेंद्र हजारे, अनिकेत पिसे, सागर पिसे, विनायक महेंद्रकर, सुशील बंदपट्टे, प्रशांत बाबर, संतोष माळी, सचिन चव्हाण, अमोल कदम, समीर लोंढे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हे पाचवं वर्ष आहे की आपण शिवभोजनाची व्यवस्था करतो, कारण सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंतीच्या मिरवणुका असतात आणि ग्रामीण भागातला शिवभक्त सकाळी लवकर मिरवणूक बघण्याकरता आलेला असतो आणि रात्री उशीर जाताना तो उपाशी जाते. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर थोरला मंगळवेढा तालीम मंडळाकडून मी असेल, संकेत भाऊ पिसे असेल, आम्ही एक उपक्रम करायचा ठरवला की येणाऱ्या शिवभक्तांची संपूर्ण जेवणाची व्यवस्था करायची. आणि आम्ही आता तुम्ही बघितलं असेल, संपूर्ण जेवण म्हणजे भात, भाजी, दोन भाज्या, त्याच्याबरोबर शिरा, असं पंचपक्वानाचं जेवण टेबल खुर्चीवर आणि स्वतंत्र महिला व्यवस्था असलेलं आणि हायजेनिक पद्धतीचं जेवण आपण शिवभक्तांना देतोय. की याच्या मागचा उद्देश असा होता की शिवभक्तांनी हात पसरून नाही जेवलं पाहिजे, तर आपल्या घरी कार्यक्रम असल्यावर पाहुण्यांना आपण ज्या पद्धतीनं सन्मानाने जेवू घालतो अशा सन्मान देऊन आपण शिवभक्तांना जेवण देतोय. हे पाचवं वर्ष आहे. जोपर्यंत श्वासात श्वास असणार आहे तोपर्यंत हे जेवण असंच दरवर्षी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त चालू असणार.